अगदी 450 आणि 500 याच रेंजमध्ये तुम्हाला छान छान पॅन्ट्स मिळत आहेत. मी ना आता रिसेंटली एक bootcut jeans घेतली होती, सेम क्वालिटी आणि सेम पॅटर्नमध्ये, जी मी 1000 रुपयाला ऑनलाईन विकत घेतली होती आणि इथे ते मला अर्ध्या किमतीत देत आहेत. अच्छा, हे Trouser आहे पण bootcut आहे.
सब अपने पास में boot cut में 450 मैम,
तर ही Mom fit jeans आहे, bootcut jeans आहे. Flat jeans, baggy jeans, bell bottom, त्याचसोबत Trouser, हे सगळं काही तुम्ही अगदी 450 रुपयांच्या रेंजपासून घेऊ शकता. येस, आज मी तुम्हाला असं एक शॉप दाखवणार आहे किंवा आज आपण असं एक शॉप एक्सप्लोअर करणार आहोत जिथे पॅन्ट्सचं अगदी उत्तम कलेक्शन आहे आणि तेही अगदी स्वस्तात. येस, मी आली आहे गावदेवी मार्केटमध्ये, जे आहे ठाण्यामध्ये. गावदेवी मार्केट हे ठाण्यातलं फेमस मार्केट आहे. सो तुम्हाला इथे नेमकं यायचं आहे कसं, तर तुम्हाला स्टेशनपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती हे मार्केट आहे. मला ठाणे वेस्टला मॅगडीकडे यायचं आहे. मॅगडीपासून तुम्ही 2 मिनिटावरती चालत आला की स्ट्रेट आलात की सारा म्हणून एक शॉप आहे, त्या शॉपच्या अगदी समोर हे जे गावदेवी मार्केट आहे ते आहे. आणि इथे खूप वेगवेगळे तुम्हाला इथे दुकानं पाहायला मिळतील. त्यातलंच एक jeans चं दुकान किंवा पॅन्ट्सचं दुकान आज मी एक्सप्लोअर करणार आहे आणि तिथलं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. सो गावदेवी मंदिराच्या अगदी जवळ हे जे मार्केट आहे ते आहे, फेमस आहे. तुम्ही कोणालाही विचारलं कोणीही तुम्हाला रस्ता सांगेल. सो शॉपचं नाव आहे विवेक फॅशन आणि शॉप नंबर आहे 42. मी ऑलरेडी यांच्याकडची रेंज बघून घेतली आहे आणि तेच काय काय नेमकं आहे रेंज ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
42।
सो सबसे पहले हम कौन से पैंट से स्टार्ट करेंगे?
ये स्ट्रेट कार्गो है ना अपना, ये 500 का है।
ओके, अच्छा,
ये जैसे स्ट्रेट फिट है ये 450, ये भी कार्गो है 500।
ओके,
जैसे स्ट्रेट फिट लेंगे ना अपने पास सब वैरायटीज है।
अच्छा, हाँ, ये स्ट्रेट फिट में ही है ना?
ये स्ट्रेट फिट कार्गो है और ऐसा स्ट्रेट फिट में लेंगे तो 450 आएगा।
राइट,
जैसे अपना ये फॉर्मल है ना, ये फॉर्मल रहेगा 450।
हाँ हाँ हाँ. अच्छा, हे फॉर्मल Trouser आहे, म्हणजे ऑफिसला वगैरे जाताना तुम्ही या ट्राउझर्स नक्कीच घालू शकता किंवा आत्ता पण तुम्ही बघू शकता मी ट्राउझरच घातली आहे खाली आणि वरती नॉर्मल टॉप स्टाईल केलाय.
Trouser, हाँ ये सब। और ये जो है ना, ये अपना अपने पास सब वैरायटीज है। ये लूज वाला भी रहेगा ना फॉर्मल, ये भी 450 का है।
हां, राईट, हां, येस.
अच्छा अच्छा पैटर्न, सब कलर, सब वैरायटी मिलेगा।
सो Trouser ना तुम्ही शर्ट्सवरती सुद्धा घालू शकता आणि नॉर्मल जसं आत्ता मी स्टायलिंग केलं आहे ना तसं सुद्धा करू शकता. त्यामुळे तुमच्याकडे 2-3 ट्राउझर्सचे बेसिक कलर असतील ना तर तुम्ही खूप छान त्याचं स्टायलिंग करता येतं आणि वेगवेगळ्या टॉप्सवरती घालता येतं. इसका प्राइस रेंज क्या है ट्राउझर का?
इसका 450 से स्टार्ट है मैम,
ओके, अच्छा, सो 450पासून ट्राउझर्सची स्टार्ट आहे. और इसमें साइजेस कौन से अवेलेबल है?
सब साइज़ मिलेगा तो जी, सब ब्रांड का माल मिलेगा।
सब साइज है ना? ओके
इसका नहीं कि अपन लोग लोकल रखते हो, सब ब्रांड का। अपन लोग वारंटी भी लेते हैं, साइज़ भी नहीं हुआ तो चेंज करके भी देते हैं।
ओके, हा पण बेज कलर आहे, मस्त आहे. इसका 500 बोला ना आपने?
500 इसका,
ओके. सो जी Trouser दाखवली ती 450ची होती आणि कार्गो पॅन्ट्स आहेत 500 रुपयांमध्ये.
500।
मस्त. और क्या क्या है कलेक्शन?
सब है कलर इसमें, ब्लैक है, लाइट ब्लू है, डार्क ब्लू है, सब कलर इसमें मिलेंगे।
हां,
जो भी पैटर्न चाहिए, जो भी कलर चाहिए, सब कलर मिलेंगे।
हां, म्हणजे कार्गो पॅन्ट्समध्ये तुम्हाला सगळे कलर्स मिळत आहेत.
ट्राउझर्समध्ये पण तुम्हाला ते त्यांनी मला सांगितलं की बऱ्यापैकी कलरची रेंज अवेलेबल आहे.
बघा देखा, ये ऐसा बूट कट में भी फॉर्मल आया Trouser सब अपने पास में बूट कट में
त्यानंतर अच्छा, ओके. अच्छा, हे Trouser आहे पण बूटकटमध्ये आहे, राईट. इसका प्राइस रेंज क्या है?
500।
500. मस्त, म्हणजे अगदी स्वस्तात तुम्हाला मिळत आहेत हे. और ये हाय वेस्टेड आहे क्या सब?
हाई वेस्ट मैम
अच्छा, सो त्याचं पण टेन्शन नाही आहे. हल्ली मुली मोस्टली हाय वेस्ट jeans च घालतात, त्यामुळे इथे हाय वेस्टमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. Mom फिट jeans का प्राइस क्या है? तुम्ही बघू शकता, ही Mom फिट jeans आहे.
450 मैम जी.
450, ओके. म्हणजे अगदी 450 आणि 500 याच रेंजमध्ये तुम्हाला छान छान पॅन्ट्स मिळत आहेत आणि मला वाटतंय क्वालिटी पण छान आहे याची.
और देख ये भी है मैम, bootcut में आएगा ये सब अपने पास, Trouser में, jeans में, सब में bootcut मिलेगा।
ओके, ये भी bootcut आहे. अच्छा, मग अशी यांनी bootcut Trouser दाखवली होती आणि आता ही bootcut jeans आहे. इसका प्राइस क्या है?
500 मैम.
500, ओके. म्हणजे खूप स्वस्तात तुम्हाला मिळत आहे.
डेनिम फैब्रिक है।
हां, मी ना आता रिसेंटली एक bootcut jeans घेतली होती, सेम क्वालिटी आणि सेम पॅटर्नमध्ये, जी मी 1000 रुपयाला ऑनलाईन विकत घेतली होती आणि इथे ते मला अर्ध्या किमतीत देत आहे. त्यामुळे मला वाटतं it is a steal deal. त्यानंतर अजून काय काय आहे इथे?
सब है मैम अपने पास. अपन लोग इसकी वारंटी भी लेते हैं, कलर वगैरह जाए ना तो अपन एक्सचेंज करके भी देते हैं.
अच्छा, तो कितने महीने की गारंटी है?
ये 4-5 वॉश में गया तो कलर को लेके चेंज करके दे देते हैं मैम.
अच्छा, और नॉर्मल फ्लेट jeans है आपके पास?
फिटिंग वाला हाँ है ना, इसमें
हाँ, फिटिंग वाला या फिर फ्लेट भी, जो ऐसे Baggy jeans होता है ना?
Baggy है ना, तो 450 में आएगा मैम.
हाँ, हा बघा, मस्त लाईट कलर आहे. ओके,
आप इधर ऑनलाइन मंगाएंगे सब 1000 800 में आएगा, मगर अपने पास सब क्वालिटी अच्छी अच्छी क्वालिटी है मैम.
1000, राईट. भरपूर स्वस्तात मिळतं आहे ॲक्च्युली हे. म्हणजे जे आपण ऑनलाईन विकत घेतो ना, त्याच्या अर्ध्या किमतीत मिळतंय.
और इसमें सब कलर मिलेंगे, जो भी कलर चाहिए सब कलर भी अपने पास.
ओके, सो हा एकदम लाईट ब्ल्यू कलर आहे, पण याच्यामध्ये ब्लॅक कलर भी है ना? ब्लॅक कलर अवेलेबल है इसमें?
हाँ ब्लैक कलर है,
असो black, dark blue, navy blue असे सुद्धा कलर याच्यामध्ये आहेत.
ये देखो सब ब्लैक भी आएगा, पूरा जेड ब्लैक है.
ओके, मस्त.
हाँ
और इसका कलर जल्दी नहीं ना जाएगा?
कलर जाए मैम चेंज करके देते, कलर नहीं जाएगा.
अच्छा, कितने महीने में चेंज करके?
ये 4 वॉश में गया तो 4 वॉश में गया तो चेंज करके देते,
ओके, म्हणजे खूप चांगली डील आहे. 4 वॉशच्या अगोदर, म्हणजे 4 वेळा तुम्ही जेव्हा धुवाल त्याच्या आधी जर कलर गेला तर ते तुम्हाला रिटर्न तुम्ही करू शकता आणि एक्सचेंज करून मिळतं ना.
चेंज कर जी.
सो मस्त आहे ना, आणि प्राइस रेंज पण कमी. इसका भी प्राइस क्या है?
इसका 450 आएगा.
450. ओके, अमेजिंग है, मस्त. और कौन सा पैटर्न है jeans का या फिर Trouser का वगैरह?
सब पैटर्न है, Trouser में भी आएगा, ऐसा लूज पैटर्न में भी आएगा Trouser है मैम.
अच्छा,
देखो ऐसा लूज में भी आएगा, स्ट्रेट फिट में Trouser, और एक फिटिंग वाला भी है अपने पास.
मस्त आहे. मी ना मोस्टली हल्ली ना ट्राउझरच घालणं प्रेफर करते.
ये बिच कलर में मैम फिटिंग वाला भी आएगा
अच्छा अच्छा, ये थोड़ा फिटिंग, ओके.
450,
और ये भी लूज वाला?
वो 500, ये 450.
500, 400. मस्त आहे. मी तर हल्ली, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, Trouser घालणं प्रेफर करते, कारण सगळ्यावरती सूट होतात आणि खूप कम्फर्टेबल असतात. आणि हल्ली मुली कॅज्युअली सुद्धा Trouser घालायला लागल्या आहेत, त्यामुळे बेस्ट आहे ऑप्शन हे सुद्धा. और कलर्स है क्या इस Trouser में?
कलर सब कलर है मैम, ब्राउन है, क्रीम है, ब्लैक है, सब कलर मिलेगा। फिटिंग में भी है, स्ट्रेट में भी है और ग्रे कलर भी आएगा मैम.
ग्रे कलर आहे हा. हा, मस्त. तुम्हाला जर रिप jeans हवी असेल तर ती सुद्धा त्यांच्याकडे मिळेल.
ये देखो, एक ये आएगा इस रिब में, टोन में सब.
ओके, अच्छा, हां, ही ऊपर आहे.
नी टोन भी चाहिए, नी टोन भी मिलेगा, सब में मिलेगा मैम.
मस्त. सो ही आहे एक टोन jeans त्यांच्याकडे.
हाँ, 500 मैम.
इसका प्राइस रेंज क्या है? ये Mom jeans में है ना?
Mom jeans के
हां, सो Mom जीन्सचा पॅटर्न आहे आणि त्याच्यामध्ये हे रिप्ड किंवा टोन्ड हे जे आहे ते आहे, फाटलेलं आपण ज्याला म्हणतो.
ऐसे रिब में चाहिए मैम, रिब में भी है, सब अपने पास मिलता है सिर्फ 500 में.
राईट, 500 में. म्हणजे प्रत्येक जी पॅन्ट आहे ना ती 450 किंवा 500 याच रेंजमध्ये आहे. त्यामुळे अगदी स्वस्तात तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारच्या jeans, वेगवेगळ्या प्रकारच्या Trouser मिळत आहेत. त्यामुळे तुम्हाला जर पॅन्ट्सची खरेदी करायची असेल तर हे तुमच्यासाठी वन स्टॉप डेस्टिनेशन ठरू शकतं.
और अपने पास एक ये भी पैटर्न है मैम, ये अपना हुक वाला भी पैटर्न है, स्ट्रेट फिट में.
तुमच्या साईजनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला इथे पॅन्ट्स मिळत आहेत. वाव, इसका क्वालिटी भी बहुत मस्त है. हाँ, खूप छान.
हाँ.
तुम्ही बघू शकता, खूप छान क्वालिटी आहे. ये ऊपर से थोडा बलून पॅटर्न है क्या?
हाँ मैम, बाकी इसका भी अपना कलर की गारंटी लेते हैं, बबल से आए, धागा वागा निकले तो चेंज करके देते हैं मैम.
वरतून. मस्त एकदम ना, क्वालिटी अगदी उत्तम आहे. अजिबात असं वाटणार नाही की तुम्ही एवढ्या स्वस्तात ही जी Trouser आहे ती घेतली आहे. आरामात हे बघता क्षणी मला असं याची प्राइस रेंज 900 किंवा 1000 अशीच वाटते, पण मुळात ये कितने काय?
450.
450, म्हणजे अर्ध्या किमतीत तुम्हाला ही मिळते. मस्त. इसमें भी कलर्स आएंगे ना अलग अलग?
कलर मिल जाएंगे मैम, सब कलर आएंगे.
छान.